कोल्हापुरात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महायुती भक्कम असून या निवडणुकीत सामान्य कार्यकर्त्याला संधी देण्यात येईल असे प्रतिपादन विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार योगेश टिळेकर यांनी केलंय. कोल्हापुरात आज भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अधिवेशन पार पडलं, यावेळी ते बोलत होते.
आपल्या सर्वांच्या मेहनतीने पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि तुम्हा आम्हा सर्वांचा जो भगवा आहे, जो भगवा आता काही दिवसापूर्वी विशाळगडावरती आम्ही सर्वांनी फडकवला गेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये एकनाथ शिंदेच्या माध्यमातून ज्या विशाळगडावरती अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रमण काढण्याची हिंमत फक्त या देशाच्या आणि राज्याच्या गृहमंत्र्यामध्ये देवेंद्रजीमध्ये आहे. त्या त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी अभिनंदन करण्याची आवश्यकता आहे.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या अधिवेशनात पक्षांच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कार्यकर्त्यांनी विधानसभेवर भगवा फडकवण्यासाठी तयारीला लागावं अशा सूचनाही या अधिवेशनात देण्यात आल्यात. विधानसभा मतदारसंघ निहाय अधिवेशनात चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार टिळेकर म्हणाले,
मुळामध्ये 21 जुलैला पुण्यामध्ये आमची प्रदेशाचे अधिवेशन झालं. या देशाचे कणखर गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेब यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांनी या राज्याचा गतिमान आणि नियोजनबद्ध विकासाचं स्वप्न पाहिलं त्यांनी या कार्यकारिणीला संबोधित केलं. आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी राजकीय प्रस्ताव मांडला आणि त्याच वेळेस आम्हाला सांगितलं की हे अधिवेशन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे, त्यानंतर हे मतदारसंघापर्यंत व्हावं, जेणेकरून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने जे खोटा नेरेटिव्ह सेट केला, लोकांच्या दिशाभूल केली, खोट्या पद्धतीनं प्रचार करून लोकांमध्ये जाणीवपूर्वक त्यांना भडकवण्याचं काम केलं आणि त्या खोट्या नेरेटिव्हला आम्ही थेट नेरेटिव्हने उत्तर द्यावं. आमचं राज्य सरकार जे लोककल्याणकारी योजना आणत आहे ते जनतेपर्यंत पोचवाव्यात. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी 10 वर्ष जे काम या देशामध्ये उभं केलं, त्यांनी सुद्धा सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून ज्या योजना आणल्या त्या योजना जनतेपर्यंत पोचवाव्यात आणि सामान्य जनतेची सेवा करण्याचं जे काय ब्रीद आम्ही सर्वांनी जपलेलं आहे ते या पुढच्या 3-4 महिन्यामध्ये करावं आणि यातूनच सामान्य जनतेला बरोबर घेऊन सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास या माध्यमातून पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार यावं, महायुतीचा भगवा फडकावा यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे. येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मतामध्ये फार फरक नाही.
महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं मिळाली आणि महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळाली. फक्त 2 लाख मतांचाच फरक आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की एखाद्या निवडणूक ही आमच्या सर्वांसाठी शिकण्याची गोष्ट असते, ती आम्ही शिकलेलो आहोत, त्यातनं काही आम्ही उपाययोजना करतो आहोत, योजना आणतो आहोत. 2 लाखाचं मार्जिन तर आम्ही केव्हाच पार करणार आहोत. आणि विशेषतः मुंबईसारख्या ठिकाणी आम्हाला 26 लाख मतं आहेत आणि महाविकास आघाडीला 24 लाख मतं आहेत. त्यामुळे मतांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र महायुतीच्या बरोबर आहे. ती टक्केवारी वाढवणं, झालेल्या निवडणुकीमध्ये मतांचा जो काही घोळ झाला, मतं डिलीशन झाले, त्याच्यामध्ये सुधारणा करणे, यासाठीचा कार्यकर्त्याला पुन्हा एकदा कामाला लावण्यासाठीचा हा संकल्प मिळावा.
कोल्हापूरचं नियोजन काय आहे?
कोल्हापूरला महायुती भक्कम आहे. आदरणीय चंद्रकांत दादा आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांनी या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम केलेलं आहे आणि योग्य वेळी ज्यावेळेस जागा वाटप होईल त्यावेळेस सामान्य कार्यकर्त्याला नक्कीच संधी देण्याचं काम माझं पक्ष करेल, याच्यात कुठल्या प्रकारची शंका नाही.
यावेळी या अधिवेशनात माजी आमदार अमल महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.